जय जिनेंद्र, Surekha's Jain Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गव्हाची खीर. त्यासाठी आपण घेतले पावशेर खपली गहू. हे खपली गहू पॉलिश करून घेतलेत आपण. मार्केटमध्ये कुठेही भेटतात. हा खपली गहू असा दिसतो अगोदर. ह्याला आपण पाण्याचा हात लावायचा आणि अगदी थोडा वेळ मिक्सरमधनं काढायचं. चालू बंद चालू बंद केलं मिक्सर तर हा असा दिसतो. आणि गिरणीमध्ये केलं तरीही चालतं. आम्ही हा गहू पॉलिश घरघंटीमध्ये केलेला आहे. आता आपण गहू भिजवून घेणार आहे. गहू आपण 2 तास भिजवून ठेवले, त्यानंतर हा असा दिसतोय. आता गहू आपण शिजवायला ठेवणार आहे. एक कुकर घ्यायचा, कुकरमध्ये शिजवायला ठेवा. एक ग्लास पाणी घाला. साधारण 4 ते 5 शिट्टी येऊ द्या. 6 शिट्ट्या झाल्यात. आपण आता गॅस बंद करू आणि कुकर थंड झाल्यानंतर बघूया. कुकर थंड झालाय. बघा, आपले गहू व्यवस्थित शिजले आहेत. आपण ते भिजवून ठेवलं होतं म्हणून लवकर शिजले. जर तुम्ही डायरेक्ट जर हे केले तर थोडासा उशीर होणार शिजायला. आपण पाणी गरम करायला ठेवलं साधारण 2 ग्लास. तोपर्यंत हे असं गहू व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे चांगलं एकजीव होऊ द्या. पाणी गरम झाल्यानंतर पाणी ह्याच्यामध्ये काढून घ्यायचंय. अशा प्रकारे आता आपण हे गॅसवरती परत ठेवणार आहे. एक चमचा खसखस घेतली आपण. आता हे थोडंसं आपण गरम करून घेणार आहे. खसखस आपण आता घालून घेणार आहे. थांब थांब थांब. बदाम, काजू आणि आपण मनुके घालून घेतो त्या. साधारण आपण 400 ग्रॅम गूळ घालून घेणार आहे. गूळ तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इलायची पावडर आपण घालून घेतोय थोडंसं आणि सुंठ पावडर पण घालणार आहे. खोबऱ्याचा किस घालून घेतोय आपण. ही झाली खीर आपली तयार. आपण 10 ते 15 मिनिटं गूळ घातल्यानंतर ठेवलं होतं शिजायला. अशा प्रकारे आपली खीर झाली तयार. नक्कीच नागपंचमीच्या वेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.